खोट्या मतदारांच्या विरोधात खऱ्या मतदारांचा मोर्चा आहे सगळ्यांचा.
वाशी रेल्वे स्टेशन की चल.
इथून ये ना वाशी सर, तिथे आहे ना डायरेक्ट.
आपण ते इथे नाही आहेत का, तर आपण एक वॉकथ्रू करून टाकू त्या मतदार. ते का त्यांनी ठरवलेलं नाही आहे, तोवर आपण एक वॉकथ्रू करून टाकू. यांचा झाला की आपण करून टाकू.
निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये मनसेने आता जनजागृती चालू केली आहे.
तिकडे जाऊन आले मी, तेवढं करून आले आणि मग आता ॲक्च्युली काल ठरलं.
म्हणजे त्यांना कळेल, टीचर पण आहेत आमच्याकडे, त्यांना वडील रोजंदारीवर आहेत.
जनजागृती सुरू करण्यात आलेली आहे. काय आवाहन करताय? डुप्लिकेट मतदान मोठ्या प्रमाणात होत आहे.
एक नोव्हेंबरला Maharashtra नवनिर्माण सेना, सन्माननीय राजसाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्ष, विरोधी पक्ष यांचा या देशातला पहिला मोर्चा निवडणूक आयोगावरचा हा वा आपल्या चर्चगेट फॅशन स्ट्रीट येथून संपन्न होणार आहे. त्या खऱ्या मतदारांचा मोर्चा आणि त्या खऱ्या मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी Maharashtra नवनिर्माण सेना नवी मुंबईच्या वतीने आज आम्ही वाशी रेल्वे स्टेशनला जमलोय. पॅम्पलेट्स पत्रकाच्या माध्यमातून ठिकठिकाणी चौक सभा घेऊन आणि नवी मुंबईच्या सर्व रेल्वे स्टेशन आणि चौकात छोट्या छोट्या सभा आणि पत्रकाच्या माध्यमातून आम्ही जनजागृती करणार आहोत. आणि आज वाशी स्टेशनला आम्ही जनजागृती केली. सर्व खऱ्या मतदारांनी या मोर्चाला यावं आणि हा मोर्चा यशस्वी करावा असं आवाहन मनसेच्या वतीने आम्ही करतोय.
Okay, thank you.